नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलवर. आज आपण अध्याय दुसरा घेणार आहोत.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे बसती, होय त्यांची मनोरथ कृती, तैसेची निष्काम भक्ता प्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राचापा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्या दिवशीचा आदर त्याचा केला की त्यासवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले, तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एके हारी, दोघांशी बसवून दोहीवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुणे समर्थांचे तेज उभयांची वाटले चोच. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठोणी? स्वामींनी हासमुख करोणी उत्तर दिले त्या लागोनी, आम्ही कर्दळ वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरी देखील अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटक पावन, नाना तीर्थे हिंडोणी हरिद्वार प्राप्ती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखणी. मग तेथून सहजगती पातलो गोता तटाकाप्रती, जेची महाप्रख्याती पुनरावृत्ती वर्णिले. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन. काही दिवस फिरोणी हैदराबादसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जहाले. ते पासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकळ वृत्त असे मुळापासून 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परित्यास्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रह अतिवर्य कमरेवरी ठेवून कर दर्शन देती तयांसी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.